11/6/2025 रोजी रात्री 10:30च्या दरम्यान इसम नामे सनी सिंग राजपूत याने मामुर्डी जंगलात यातून येऊन त्याची मैत्रीण आहे ती दिलीप मोर्या याच्यावर सध्या आता प्रेम करते, हा मनात राग धरून त्याला फोन करून जंगलात तिथं बोलून घेतलं. त्याच्यापैकी हातापाई केली. त्यावेळेस दिलीप मोरे यांनी त्वरित त्या चुलत भाऊ अरुण मोरे ह्याचपैकी मदतीला बोलून घेतलं. ते दोघं आले आणि दोघांची बातचीत, दोघांची तो सनी सिंग भांडत असताना सनी सिंगनं स्वतःकडे चाकून दोघांवर तो वार केले होते. त्या वारामध्ये दिलीप मोरे हा जागीच मयत झाला होता आणि अरुण मोरेला छातीत लागल्यामुळे तो कंटोन्मेंट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्यावरून आम्ही देवरूर पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा रजिस्टर केला होता. तेव्हापासून आरोपी हा फरार झाला होता. गुन्हे शाखा युनिट 5चे PI Santosh Patil, PSI Rahul Koli, तसे आमच्या पोलीस स्टेशनचे API Zoeb Shaikh, police हवालदार खेडेकर बिदाते यांनी त्याचा आरोपीचा माग काढला. त्या समजलं की त्या आरोपी गुजरातमध्ये गेलेला आहे. तर त्वरित टीम रवाना केली तिथं आणि 12 तासाच्या आत त्यात आरोपीला बामणगाव इंडस्ट्री एरियामध्ये तब्बल 40 ते 45 कंपन्याची झाडाझडती घेऊन त्यात कंपनीतून त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याला आजही त्याला पोलिसांनी आणलेलं आहे, अटक केलेलं आहे. माननीय न्यायालयात हजर केलं त्याला, त्या 7 दिवस पोलीस कोठडी रिमांड घेतले आहे. आता अधिक तपास करत आहोत.